थंडी सुरू झाली की वाताचे, कफाचे, घशाचे त्रास सुरू होतात. अशा आजारापासून आपला बचाव करण्यासाठी, आपली प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी आलेपाक फारच गुणकारी आहे. आपण आलेपाकामध्ये अजून तो गुणकारी व्हावा यासाठी असे काही जिन्नस घातले आहे, त्यामुळे आलेपाक खाल्ल्यावर छातीतला कफ वितळेल, प्रतिकारशक्ती वाढेल. आलेपाकाचे अजून फायदे व तो गुणकारी कसा आहे हे सुद्धा पुढे व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. आलेपाक करण्यासाठी मी इथे अर्धा कप एवढं आलं वरची त्याची साल काढून धुवून गोल असे काप केलेले आहे. आलेपाक कट करताना उभं कट करायचं नाही, तर ते गोल कट करायचं. आलेमध्ये शिरा ज्या असतात, जे धागे असतात ते उभे कट केले तर ते तसेच राहतात. गोल कट केल्यावरती त्या शिरासुद्धा कट होतात, म्हणजे त्या शिरा ज्या आहेत ते आलेपाकामध्ये येत नाहीत. आलेपाक अगदी छान तयार होतो, म्हणून आपल्याला गोल कट करायचं आहे. अर्धा कप आपण आलं घेतलं तर त्या 1 कप एवढी साखर घ्यायची आहे. म्हणजे जेवढं तुम्ही आलं घेणार त्याच्या डबल साखर घ्यायची. तुम्ही जरी गुळाचा आलेपाक करणार असाल तरीसुद्धा तुम्ही अर्धा कप आलं घेतलं तर 1 कप गूळ घ्या. आलेपाक अजूनच गुणकारी व्हावा ह्यासाठी मी 5-6 काळी मिरी, 4-5 लवंगा घेतलेल्या आहेत. जास्त प्रमाणात नाही करायचे, तर एवढंच याचं प्रमाण ठेवायचं आहे. थोडंसं मी पहिलं ठेचून घेते. आलेपाकमध्ये एकदम स्मूथ असं पाहिजे, अजिबात ते दिसलं नाही पाहिजे, म्हणून पहिलं सुरुवातीला मी असं रफली म्हणजे दरदरीत असं ठेचून घेतलेलं आहे. तुम्ही इथे पाहू शकता. मिक्सरच्या भांड्यामध्ये आल्याचे जे काप करून घेतले ते घालून घ्यायचे. काळे मिरी, लवंगा ठेचून घेतलेल्या आहेत त्या सुद्धा घालायच्या आहेत. आलेपाक एकदम गुणकारी आयुर्वेदिक असा व्हावा ह्यासाठी मी 7-8 तुळशीची पानं धुवून पुसून घेतलेली आहेत ती घालून घेतली. तुळशीची पानं, लवंग, काळी मिरी, आलं ह्यामुळे कितीही जुना सर्दी खोकला असला, सांधेदुखी, संधिवात असला, तुम्ही रोज एक वडी सकाळी खाल्लात तर खूप आराम मिळेल. मिक्सरला मी फिरवून घेतलेला आहे. ह्यामध्ये साखर घालायची आहे. पाणी अजिबात घालायचं नाही. पाणी न घालताच आपल्याला आता हे चांगलं फिरवून ह्याची पेस्ट तयार करून घ्यायची. एकदम स्मूथ अशी छान पेस्ट तयार झाली पाहिजे, म्हणजे आलं जे आहे त्याचा कुठेच कण राहिला नाही पाहिजे. साखरसुद्धा तुम्ही बघाल तर एकदम छान अशी बारीक झालेली आहे. एका डिशला 2 ते 3 थेंब एवढंच तूप आहे ते लावून घ्यायचं. ही तयारी आपल्याला आधीच करून ठेवायची आहे. पॅनमध्ये मी अर्धा चमचाच गाईचं तूप घालून घेतलेलं आहे. तूप नाही घातलं तरीसुद्धा चालेल, पण तूप हे आरोग्यासाठी चांगलं असतं म्हणून मी अर्धा चमचाच घालून घेतलंय.
तूप घातल्यामुळे वडीला शाईनसुद्धा छान येते. गॅस सुरुवातीलाच कमी ठेवायचा आहे आणि हे चांगलं असं परतत राहायचं आहे. साखर चांगली वितळायला लागलेली आहे. तुम्ही हवं असल्यास ह्यामध्ये अगदी पाव चमचा छोटा एवढी हळदसुद्धा घालू शकता. फक्त हळद घातल्यावरती आलेपाकाचा कलर जो आहे तो थोडासा बदली होईल, पण हळदसुद्धा कफासाठी, संधिवातासाठी गुणकारी आहे. त्यामुळे जर तुम्हाला हवी असल्यास थोडीशी हळद तुम्ही ह्यामध्ये घालू शकता. मिश्रण सतत असं ढवळत राहून थोडंसं घट्ट असं करून घेतलंय. 5 ते 7 मिनिटात हे मिश्रण आलेपाकाचं तयार होतं. ह्या स्टेजलाच तुम्हाला जर घालायची असेल तर तुम्ही थोडीशी जायफळ पावडर घालू शकता. आलेपाकाचा मला तो स्वाद पाहिजे म्हणून मी इथे जायफळ पावडर घातलेली नाही. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही घालू शकता. इतपत असं दाटसर आपल्याला हे ठेवायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता. ह्यापेक्षा जास्त दाटसर करू नका, कारण साखर आहे त्यामुळे हे मिश्रण पटकन असं कोरडं होतं. त्यामुळे एवढंच हे दाटसर असं ठेवायचं आहे. तूप घातल्यामुळे ह्या मिश्रणाला छान अशी शाईन आलेली आहे. ज्या प्लेटला तूप लावून घेतलं होतं त्या प्लेटमध्ये आता हे मिश्रण आहे ते घालून घ्यायचं आहे आणि गरम गरमच सरळ करून घ्यायचं आहे. मी इथे आता ह्या पॅच्युलाने हे मिश्रण सरळ करत आहे. तुम्ही एखाद्या वाटीला खालच्या साईडने थोडंसं तुपाचा हात लावून तुम्ही त्या वाटीने सुद्धा हे मिश्रण सरळ करून घेऊ शकता. आलेपाकाचं मिश्रण पटकन थंड होतं. गरम गरमच ते सरळ करायचं आहे आणि थोडंसं कोमट झालं की लगेच वड्या पाडून घ्यायच्या आहेत. मी वड्या छोट्या छोट्याच पाडून घेत आहे. आलेपाकाची वडी छोटीच असली की तोंडात घालला ती छान चघळता येते, म्हणून मी छोट्या छोट्याच अशा ह्याच्या वड्या ज्या आहेत आलेपाकाच्या पाडून घेत आहे. कोमटच आहे त्यामुळे सहज अगदी त्याची वडी पाडता येते. थंड झाले की त्याच्या नीट वड्या पडत नाहीत. थोडंसं कोमट असतानाच वड्या पाडून घ्यायच्या आहेत. हे आलेपाक आहे ते पहिले थंड करून घ्यायचे, नंतरच वड्या काढून घ्यायच्या आहेत. आलं खाल्ल्याने रक्तातील चरबीची पातळी कमी होते, रक्त पातळ होण्यासाठी ह्याचा उपयोग होतो. आलेपाकाची वडी जेवणाआधी खाल्ली तर भूक वाढते, जेवणानंतर खाल्ली तर जेवण पचायला मदत होते. आले, मिरी, लवंग, तुळस, गाईचं तूप गरम असल्यामुळे संधिवात किंवा सांधेदुखीचा त्रास असेल, रोज सकाळी आलेपाकाची छोटीशी वडी खाल्ली तरी आराम मिळतो. तुम्ही बघाल तर अजिबात खाली ताटाला चिकटलेली नाही, अगदी सहज आपली ही वडी निघून आलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता अगदी सहज आपल्या ह्या वड्या निघत आहेत, अजिबात खाली ताटाला चिकटत नाही. परफेक्ट असा आलेपाक तयार झालाय. मी तुम्हाला एक वडी इथे तोडून दाखवते. मी इतपत जाड ठेवलेली आहे, तुम्हाला हवी असल्यास तुम्ही ह्यापेक्षा सुद्धा पातळ वड्या करू शकता. एकदम छान एक खुसखुशीत संधिवात, सांधेदुखी, जुना कफ, दमा ह्यावरती गुणकारी असा आयुर्वेदिक रामबाण उपाय म्हणजेच 1 ते 2 महिने टिकणारा आलेपाक घरच्या घरी कसा तयार करायचा हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलं आहे. जे आलेपाकाची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.